ॲपे व रोहीच्या धडकेत महिला ठार, चार जण गंभीर. अंढेरा फाट्याजवळ घडला अपघात, जखमींवर chikhli येथे उपचार सुरू. जंगलातून अचानक रस्त्यावर धावत आलेल्या रोहीची ॲपेला धडक बसून झालेल्या भीषण अपघातामध्ये एका सदतीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला असून चार जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात काल सतरा ऑगस्टच्या सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या दरम्यान अंढेरा फाट्यानजीक घडला. chikhli तालुक्यातील आसोला येथील काही महिला व पुरुष हे आपल्या नातेवाईकांच्या नैवेद्याचा तांबोळा येथील कार्यक्रम आटोपून आसोल्याकडे ॲपे नंबर अठ्ठावीस सत्तावीस तेवीसने परत येत असताना अंढेरा फाट्याजवळ जंगलातून भरधाव रस्त्यावर धावत आलेल्या एका रोहीने त्यांच्या ॲपेला जोरात धडक दिली. या अपघातामध्ये चालकासह पाच जण गंभीर जखमी झालेत. त्यांना स्थानिक नागरिकांच्या मदतीने रुग्णवाहिकेने chikhli येथे नेत असतानाच जखमींपैकी लताबाई सुनील चव्हाण वय वर्षे सदतीस राहणार आसोला यांचा मृत्यू झाला, तर जखमी जिजाबाई देवीदास चव्हाण, ड्रायव्हर बाळू भास्कर सुरुसे यांच्यासह इतर रुग्णांवर chikhli येथे उपचार सुरू असल्याचे समजते. या अपघातात ॲपेचेही मोठे नुकसान झाले आहे.